आपण त्या उरलेल्या अजून बॅटरचा अजून एक छोटासा केक घालणार आहोत. हे बघा, इकडे मी ही कढई ठेवली, छोट्याशा कढईमध्ये घालणार आहोत. भांडं पण छोटंसंच आहे. चला तर मग मी ह्यात घालते. तो आधीचा केक आपण काढला आहे. हा बघा, हा छोटासा केक मी ह्यात ठेवून देते. नंतर बघू आपण, अर्धा तास ठेवू ह्याला बेक करायला. हा बघा, हा छोटा केक दुसऱ्या भांड्यात लावला होता तो. बघू आपण सुरीने. हे बघा, सुरी स्वच्छ निघते म्हणजे आपला केक झाला. आता गॅस बंद करते मी. नंतर एक 5 मिनिटांनी हा केक काढू आपण. कुकरमध्ये लावलेल्या भांड्याचा केक थोडासा आपला नीट निघाला नाही, मग ते उरलेलं बॅटर मी ह्या छोट्या भांड्यामध्ये घातलं होतं. बघूया आता हा कसा निघाला आहे तो. हे बघा, हा छान निघाला आहे केक आपला. एकदा आपण पलटी करून बघू. पलटी करून बघितला मी, छान निघाला आहे. आता हे दोन्ही एकत्र केक आपण बघू. हा बघा, हा आपला कुकरच्या भांड्यात लावलेला हा केक, तो जरा थोडासा इतका व्यवस्थित निघाला नव्हता. आणि हा ह्या छोट्या, हे बघा, ह्या छोट्या भांड्यात लावलेला मी दुसऱ्या हा केक. ठीक आहे, थोडासा हा किंचित व्यवस्थित नीट झाला नाही हा केक. कसे वाटले कमेंट करून सांगा.